डोंबिवलीत महानगरपालिकेने धोकादायक ठरवलेल्या साठ वर्षापासून इमारतीतून आजीबाई बाहेर निघेना मी राहत असलेली इमारत अजूनही मजबूत असल्याचा आजीबाईंचा दावा तर महापालिकेने सुरू केले तोडक कारवाई जागा मालकाची नवीन इमारत बांधायला घेतल्यावर घरच्या बदल्यात घर देण्याचे आश्वासन महापालिका अधिकारी हेमा मुंबरकर यांनी सुरू केली तोडक कारवाई डोंबिलीत संत नामदेव नामदेवपदवर स्वर्गीय हेमचंद रामचंद्र हजरनीस यांच्या मालकीची पितृछाया ही छप्पन वर्षे जुनी इमारत आहेत आता या जागेवर मालक स्वाती हजरनीस आहेत त्यांना आता इमारत विकासाकाला देऊन नवीन बांधायची आहे इमारत महानगरपालिकेने धोकादायक झाल्याचे चार नोटीस या इमारतीला लावले आहेत वारंवार येथील भाडेकरूंना घर खाली करायला सांगितले होते त्या दरम्यान आता भाड़ काही भाडोतरी घर खाली करूनही गेले आहेत मात्र साठ वर्षीय स्वाती अरविंद कामुलकर या पंचावन्न वर्ष इथे राहत असलेल्या आजीबाई आजारी आहेत त्यांनी मात्र घर खाली केलेले नाही त्या एकट्याच इथे राहतात त्यामुळे त्यांचा मुलगाही बाहेरगावी खाजगी शिपवर काम करतो त्यामुळे ते त्याच्याकडेही जात नाही असं प्रभाग अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे तर आपल्या इथे ऋणानुबंध गुंतलेले आहे आणि ही इमारत धोकादायक नसून आम्ही के डी एम सीचे जे पॅनलवर असलेले इंजिनियर माधव चिकोटी यांच्याकडून स्ट्रक्चर ऑडिट करून घेतले आहे तरीसुद्धा महानगरपालिका आणि जागा मालक यांच्या संगत मताने ही इमारत तोडण्याचा घाट घातला आहे असं स्वाती कामकर आणि त्यांचा मुलगा समीर यांचं म्हणणं आहे तर समीर तेलंग त्यांचे ॲडव्होकेट यांनी याबद्दल प्रतिक्रिया दिली आहे दरम्यान धोकादायक इमारत जर खाली करत नसेल तर त्यांनी विकासाकाला अडचण येईलच शिवाय घराच्या बदल्यात घर देणार आणि त्या पर्यायी व्यवस्थेला आता पावसा पाण्याचे दिवस आहेत जर इमारत एक साईडला कलंडली आहे त्यामुळे उद्या जर कदाचित अप्रिय घटना घडली तर याला जबाबदार कोण असं महापालिका अधिकारी हेमा उंबरकर यांनी सांगितलं आहे त्यामुळे त्यांनी सांगितलं की माझं माझं जर कर्तव्य करते त्यामुळे आजीबानी त्वरित हे घर खाली करावं आम्ही आता कारवाई करायला सुरुवात केली आहे आता या दरम्यान आयुक्त यांनासुद्धा स्वाती कांबुलकर यांनी एक निवेदन दिले आहे त्यामुळे आता आयुक्त यावर काय निर्णय घेतात हे पाहावं लागेल रिपोर्ट रिपोर्ट फास्ट फास्टाया बिल्डिंग या बि बी, बिल्डिंगचं नाम नामदेव पत्म नंबर एक नंबर नम्ब, नामदेवपत नंबर एक आहे आणि त्याने अचानकपणे ते दो त्या हेमा मुंबकर आल्या होत्या ते, त्याने पहिल्याच दिवशी मला दम दिला खूप की मला बा आतमध्ये पण बोलवत बोलवत नाही पाणी नाही देत असं ते मला सांगायला लागले तर ते आले होते मालकिनीच्या माल बरोबर तर मला काय माहीत कोणाकडे आले त्यांच्याकडे त्यांच्याकडे तर ते दरवाजा उघडत होते ते उघडत असतानाच त्या लोकांनी ती अशी बोलली आणि नंतर जर आले ते अचानक आणि खूप दम देऊन गेले की आजच्या खाली चाल मध्ये राहू नका खाली करा ती बिल्डिंग पडते म्हणून नंतर ते त्याने सांगितलं ती बाई म्हणायला लागली तुम्ही आज इकडे राहू नका तुम्ही नातेवाईकाकडे एक जाऊन झोपा आणि उद्या सकाळी परत इकडे या अशा त्या बोलल्या मला आणि खूप जोरात बोलत होता तेव्हा मीच सांगितलं मी हार्टची पेशंट आहे मला कसं तरीच होत आहे छातीत द धडधड्यासारखं होतंय आणि तुम्ही जरा सावकाश बोला तेव्हा ती जरा नॉर्मल झाली आणि दम देऊन गेली उद्याच्या उद्या तुम्ही काय मी म्हणजे मी आता एवढी वर्ष राहते सिक्स्टी नाईनपासून सिक्स्टी नाईन पासून मी इकडे राहते ते आतापर्यंत मी इथे राहतच आहे आणि हे लोक सो आणि ते जेव्हा बिल्डिंग बांधली ही तेव्हा ते, ते लोक पण सुद्धा राहायला नव्हते आम्ही इथेच राहतो त्या बिल त्या, त्या बाजूच्या बिल्डिंग ही बिल्डिंग बांधली नव्हती नंतर बांधली सेवन्टी वन मध्ये मालकाचं काय म्हणणं मालकाचं म्हणणं मालका माझ्याशी बोलतच नव्हता तो मालक तो म्हणाला आला पहिल्यांदा आला होता तेव्हा तो म्हणाला की तू हे कर तुला दुसरीकडे जागा करून देतो आम्ही हेल्प करतो दुसरीकडे टिळक नगर जवळ जवळ मी म्हटलं मी एवढी वर्ष राहिली आहे इथे जागेची एवढी सवय झाली आहे तर मी ह्या वयात कुठे जाऊ उद्या तर ही बिल्डिंग तुम्हाला घराच्या बाहेर काढून ही बिल्डिंग बंद करण्यासाठी करण्यासाठी आले तर तुम्ही तुमची भूमिका काय तुम्ही काय करा तुला काय म्हणजे म मी काय इथे जाणारच नाहीये इथून जाणारच नाही एवढी वर्ष झाली ते सोळा वर्ष इकडे नव्हते मी घर सांभाळायची सगळं त्यांची कागदपत्र घ्यायची ते आले की सगळं घेऊन द्याय दैग, त्यांना द्यायची परत त्यांचे का पाण्याचं बिल आलं इलेक्ट्रिकचं बिल आलं सगळंच मीच घेते माझ्याकडे बिल बघा अजूनही पडलेले त्यांचे जेव्हा या श्रीमती स्वाती कामुलकर यांनी माझ्याशी जेव्हा संपर्क साधला ह्या पितृछाया बिल्डिंगच्या संदर्भात तेव्हा त्यांनी माझ्याकडे काही महापालिकेने त्यांना एक पत्र दिलं होतं ते पत्र त्यांनी माझ्याकडे दिलं तर त्याचा जेव्हा कायदेशीर अभ्यास मी केला त्याच्यावर अत्यंत धक्कादायक गोष्टी आमच्या निदर्शनास आल्या आहेत त्या अशा आहे की इकडच्या ज्या सहाय्यक आयुक्त आहेत सौ हेमा मुबरकर यांनी यांना एक असं पत्र दिलं होतं इकडच्या घरमालकांना की ह्याचं यांनी महापालिकेने स्ट्रक्चरल ऑडिट केलेलं आहे एक राजेश म्हात्रे नावाच्या व्यक्तीकडून जे पॅनलचे स्ट्रक्चरल ऑडिटर आहेत आणि त्या ऑडिटमध्ये असं त्यांच्या निर्देशनास आलं होतं की ही अख्खं इकडचं स्ट्रक्चर हे जे राहत आहेत हे धोकादायक झालेलं आहे आणि कधी कधीही पडू शकतं आणि ह्यांच्या जीवितहानीला काहीतरी होऊ शकतं जीवितहानी होऊ शकते जेव्हा आम्ही हे जेव्हा मी स्वतः वैयक्तिक हे या घराचं स्ट्रक्चर पाहिलं इकडचे बीम्स कॉलम्स बघितले तेव्हा असं कुठेही आढळलं नाही की इथे अत्यंत धोकादायक बिल्डिंग आहे म्हणून आम्ही काय केलं की माधव चिकोडी जे कल्याण डोंबली महानगरपालिकेच्या पॅनलवरच्याच स्ट्रक्चरल ऑडिटर आहेत त्यांच्याकडनं आम्ही एक वेगळं ऑडिट रिपोर्ट बनवून घेतला त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख असा केलेला आहे की ही बिल्डिंग जे ह्या कामुलकर ताई राहत आहेत अजिबात ही पडण्याच्या स्थितीत नाही कुठला कोणालाही जीवित आणि होऊ शकत नाही फक्त छोटे मोठे जे रिपेअर्स आवश्यक आहेत ते त्यांनी करून घ्यावे आणि त्या त्या राहू शकतात आमचं एवढंच म्हणणं आहे की एक खोटा स्ट्रक्चरल ऑडिट रिपोर्ट तयार करून केवळ यांना घराच्या बाहेर काढण्याच्या हेतूने असे हे सगळे षडयंत्र ह्या हेमा मुबरकर मॅडम ह्या करतायत असा आमचा ठाम विश्वास आहे मी माझी आई आहे स्वाती कामुलकर साधारण नाईनटीन सिक्स्टी नाईनपासून ते इकडे राहत आहेत माझ्या वडिलांसोबत ते गेले दो दोन हजार सोळाला आणि त्याच्यानंतर ती एकटीच राहते म्हणजे सांगायचं म्हणजे ही जी वास्तू आहे ती त्याच्या <Peach> म्हणजे ती एवढी वर्षी इकडे राहते त्याच्यामुळे ती तिला इकडच्या वास्तूबद्दल खूप आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे सगळं आहे ह्याची देखभाल सोसायटीची देखभाल या बिल्डिंगची देखभाल या बंगल्याची काय म्हणाल ते ती ह्यांनीच केली आहे बारा वर्ष यांची सगळ्यांची पत्रं यायची हजरनेस जे आमचे मालक आहेत त्यांचे पत्र इकडे यायची त्यांचे पत्र वगैरे त्यांना ते घेऊन जायचे इकडनं वगैरे तर साधारण तिनेच म्हणजे राहून इकडे सगळे तिचे दिवस काढले तर अचानक आठ दिवसापूर्वी मला फोन आला जेव्हा मी इकडे मी नसतो मी बाहेरगावी का असतो कामावर म्हणजे बाहेर काम करतो तर आठ दिवसापूर्वी मला फोन आला की मला आलं अशी अशी नोटीस आली आणि मला घराच्या बाहेर काढतात आणि मला तर शॉकच झाला आणि तिला मी ती अशी बोललो तेव्हा ती पण शॉक झाली होती कारण का कोणीही होईल या म्हणजे असं काहीतरी झालं तर शॉ कोणी शॉकमध्ये जाईल तर सांगायचा मुद्दा म्हणजे ही सगळी गोष्ट एकदम अचानकपणे झाल्यामुळे आम्हाला काही याचे डिटेल्स नाही दिले कोणी की कशाबद्दल हे असं सगळं होतं आहे मला फक्त स सा, सांगण्यात आलं की कॉर्पोरेशनचे अथॉरिटी झाले होते आणि खूप असा ओरडाओरडा करून धमक्या देण्यात आल्या आणि ती घाबरली होती ती हार्ट पेशंट आहे आणि त्याच्यामुळे तिला खूप त्रास व्हायला लागला आणि वेदना व्हायला लागल्या तर मला तिकडेचं सगळं सोडून आता मी इकडे आलो आ, हे सगळं स तर आ, या सगळ्यांच्या मदतीने मी आम्ही प्रयत्न करतोय की काय होऊ शकतं मी असं म्हणत नाही की आम्हाला ही जागा द्या किंवा हे करा जे काय आहे, का आहे, का आहे, का आहे ते कायदेशीर जे काय आहे ते आम्ही का म्हणजे आता काय सांग म्हणजे आता जे काय आहे ती मी तेच म्हणजे सांगण्याचा प्रयत्न करतोय की जे काय कायदेशीर आहे ते आपण पुढे करू आम्हाला समजा इकडे निघायला लागलं आईला तर आमची ती पण तयारी आहे पण त्याप्रमाणे आपण म्हणजे जे काय फेअर आहे ते करायचं कायदेशीर आहे ते करायचं एवढं फक्त माझं म्हणणं नमस्कार मी मी बोलत आहे की या ज्या आहेत आतमध्ये म्हणजे त्या आजी त्यांना हां मी प्रॉपर्टीची मालकीण आहे आणि त्या आजींना म्हणजे त्या काहीही जीवितहानी न होता त्यांनी बाहेर पडावं अशीच आमची इच्छा आहे पण बदल्यात जर समजा उद्या विकास झाला तर त्यांना जे काय कायद्यानुसार जे काही असेल ते आम्ही त्यांना देऊ म्हणजे आमची तयारी आहे पण आता त्या निघत नाही कसं करणार काय काय प्रोसिअर करणार त्यांचं म्हणणं आहे की माझा इथे सगळ्या ऋणानुबंध गुंतलेले आहे मी निघणार नाही वगैरे असं इमारतीची कंडिशन बघितली तर ती केव्हाही पडेल अशी कंडिशन आहे आणि जर काही झालं वरवट झालं तर त्याचं यांच्यावरती सुद्धा येण्याची शक्यता आहे बरोबर आहे ना मॅडम कारण उद्या जर काही झालं मिसान होऊ नये पण तर त्याची जबाबदारी घर मालकावर सुद्धा आहे जशी म्युन्सिपालिटीवर आहे तशी घरमालकावर सुद्धा आहे तर त्याच्यामुळे जी काही कायदेशीर कारवाई आहे महापालिकेची त्याच्या आड तर आम्ही येऊच शकत नाही त्यामुळे शक्यतो समंजसपणाने त्यांनी हे वेकेट करावी आणि सुरळीतपणे हे सगळं पार पडावं असं आमची इच्छा आहे आपलं नाव मिलिंद मिलिंदुर्ग मी यांचा भाऊ आहे आपलं नाही माननीय आयुक्त महोदय यांचे निर्देशच आहेत आणि गोडसे साहेब अतिरिक्त आयुक्त त्यांनी काल मीटिंग पण घेतलेली होती कारण सातत्याने पाऊस पडत आहे पावसामध्ये जे काही सीवनची जी रिपोर्ट प्राप्त झालेले आहेत त्या लोकांना तुम्ही आत्ताच निर्वनुष्य होण्याकरता स्वत जाऊन जागेवर जाऊन त्यांना तशा सूचना द्या आणि ताबडतोब निर्मनुष्य करून घ्या जेणेकरून जीवितहानी होणार नाही या अनुषंगाने मी आज आठवडाभर झालेले आहे सी वनचा रिपोर्ट आहे फक्त एकट्या आजीच राहत आहे बाकी सगळे शिफ्ट झाले आहेत आपल्या आपल्या नातेवाईकांकडे त्यांना सांगितलं तुमच्या प्रॉपर्टीशी आमचं काही घेणं देणं नाही आहे फक्त तुमचा जीव वाचवणं आमच्यासाठी महत्त्वाचं आहे हे सांगूनही ते आजी ऐकत नाही आहेत त्यांना त्यांनी जे गेट आहे गेटसुद्धा ते बंद करून आतमध्ये बसलेले असतात ते गेट आता मी काढून घेतलेलं आहे आणि आजींना आता त्यांचा मुलगाही आलेला आहे मुलगाही त्यांच्यासाठी तो म्हणत आहे की आमच्याकडे आमची आई माझ्या घरी आज माझं एवढं वर्ष झालेलं आहे एवढं वय झालेलं आहे तरीसुद्धा माझ्या घरी अजून माझी आई आलेली नाही तिला म्हणजे इनडिपेंडंट म्हणजे तिला पूर्णपणे स म्हणजे ती एकटीच राहण्याचा तिला छंद आहे तर म्हटलं अशा वेळेस आता तुम्ही सांगा मी काय करावं कारण ती आजी आहे तिचा जीव वाचणं पण गरजेचं आहे महापालिका त्याच्यासाठीच काम करत आहे तुमच्या प्रॉपर्टीशी आम्हाला काहीही घेणं नाही तो विकासक आणि मालक याच्यामध्ये जे काही होईल ते तुमचंच होणार आहे आणि जर का तुम्हाला त्यांच्याबद्दल काही गॅरंटी वाटत नसेल तर मी त्यांना सांगितलं आजीला की तुम्हाला मी भोगटापत्र देते भोगटापत्र दिल्यानंतर तरी तुम्ही खाली करा आपला जीव वाचवणं हे गरजेचं आहे हे सांगून मी त्यांना आता त्यांच्या मुलांनाही सांगितलेलं आहे हे मालक मालकीनबाई पण उभ्या आहेत त्यासुद्धा त्यांनी तेच सांगितलेलं आहे की आम्हाला त्यांना रूम द्यायचा आम्ही त्यांना रूम देणार आहे याचा लुकआउट आमचा काही नाही आहे आम्हाला फक्त आणि फक्त जीव वाचवणं गरजेचं आहे तरी सहकार्य करावं महापालिकेला सहकार्य करावं हीच विनंती धन्यवाद